दिनांक सहा जानेवारी दोन हजार सव्वीसच्या मध्यरात्री बार्शी शहर पोलीस ठाण्याचे डी बी पथक पेट्रोलिंग करत असताना सोलापूर रोड येथील अ, वीर शिरोमणी महाराणा प्रताप सांस्कृतिक सभागृह याच्यासमोर दोन्ही सम युनिकॉर्न गाडीवर संशयितरित्या मिळून आले. आमच्या डी बी पथकाने त्यांच्याकडे विचारपूस केली असता ते थोडीशी उडवाउडवीचे उत्तर देत होते. त्यांची पंचासमक्ष अंगझडती घेतली असता त्यांच्याकडे पिस्टल आणि दोन राऊंड मिळून आलेले आहेत. सदरची मोटरसायकल सुद्धा चोरीचीच असल्याचं दिसून आलेलं आहे. तर ही कामगिरी माननीय अपर पोलीस अ, माननीय पोलीस अधीक्षक श्री अतुल कुलकर्णी सर, अपर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर sir, D Y S P Shri Ashok Saykar sir अ, यांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या बार्शी शहर पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक कुंजीर, अ, पोलीस हवालदार माने, साठे, डबडे, अ, उदार, मुठाळ, आ- पवार, देशमुख, नितनाथ, अ, जाधवर यांच्या पथकानं केलेली आहे. नागरिकांना आव्हान असणार आहे की त्यांना जर असं अ, अवैध शस्त्र कोणी बाळगताना दिसून आलं तर त्यांनी टोल फ्री क्रमांक एकशे बारा याच्यावर तात्काळ संपर्क करायचा आहे आणि बार्शी शहर पोलीस ठाणे संपर्क करायचा आहे, जेणेकरून तशा आरोपींना ताब्यात घेऊन गुन्हा दाखल करून पुढील अनर्थ आपणास टाळता येईल.